भारताच्या इतिहासात जर कुणी दगडांना प्राण दिला असेल तर ते छत्रपती शिवाजी महाराज होते. शिवाजी महाराज तलवारीने नाही, तर किल्ल्यांच्या बळावर स्वराज्य उभं करत होते. आज आपण जाणून घेणार आहोत छत्रपती शिवाजी महाराजांनी किती किल्ले जिंकले, कधी जिंकले आणि त्या किल्ल्यांचं महत्त्व काय होतं.
शिवाजी महाराज म्हणत, जो किल्ला राखतो तोच राज्य राखतो. किल्ले म्हणजे फक्त संरक्षण नव्हतं, ते होते स्वराज्याचे श्वास, जनतेची ढाल आणि शत्रूसाठी मृत्यूचं आमंत्रण.
इतिहासकारांच्या मते छत्रपती शिवाजी महाराजांच्या ताब्यात एकूण सुमारे तीनशेपेक्षा अधिक किल्ले होते. यामध्ये सुमारे एकशे तीस ते एकशे चाळीस किल्ले जिंकले, सुमारे वीस ते पंचवीस किल्ले स्वतः बांधले आणि चाळीस ते पन्नास किल्ले वडिलांकडून मिळाले.
स्वराज्याची पहिली पायरी सोळाशे पंचेचाळीस ते सोळाशे सत्तेचाळीस. इसवी सन सोळाशे पंचेचाळीस. शिवाजी महाराजांचे वय होते फक्त पंधरा ते सोळा वर्षे. याच वयात त्यांनी इतिहास बदलणारा निर्णय घेतला. तोरणा किल्ला. तोरणा हा स्वराज्याचा पहिला किल्ला. या एका विजयाने मराठा स्वराज्याची मुहूर्तमेढ रोवली. यानंतर मुरुंबदेव किल्ला जिंकून त्याचं नाव ठेवलं राजगड. राजगड पुढे स्वराज्याची राजधानी बनला.
आदिलशाही विरुद्ध संघर्ष सोळाशे सत्तेचाळीस ते सोळाशे एकोणसाठ. या काळात शिवाजी महाराज बिजापूरच्या आदिलशाहीला सतत धक्के देत होते. या काळात जिंकलेले प्रमुख किल्ले म्हणजे पुरंदर, लोहगड, विसापूर, तिकोणा, तुंग आणि रोहिडा. शिवाजी महाराज रात्रीच्या अंधारात अचानक हल्ले करत. यालाच म्हणतात गनिमी कावा. अफजल खान वध आणि किल्ले विजय सोळाशे एकोणसाठ ते सोळाशे त्रेसष्ट. इसवी सन सोळाशे एकोणसाठ आदिलशाहीने पाठवला अफजल खान. प्रतापगडाच्या पायथ्याशी इतिहास घडला. शिवाजी महाराजांनी अफजल खानाचा वध केला. यानंतर झपाट्याने जिंकलेले किल्ले प्रतापगड, पन्हाळगड, विशाळगड, रंगणा, भूपाळगड. या विजयांनी मराठा साम्राज्य संपूर्ण महाराष्ट्रात पसरलं. समुद्र आणि आरमार सोळाशे साठ ते सोळाशे सत्तर. शिवाजी महाराज पहिले भारतीय राजे होते ज्यांनी समुद्राचं महत्त्व ओळखलं.
पराभवातून पुनरुत्थान सोळाशे सहासष्ट ते सोळाशे सत्तर. आग्रा येथून सुटका झाल्यानंतर शिवाजी महाराजांनी हरवलेले किल्ले परत मिळवले. पुन्हा जिंकलेले किल्ले सिंहगड, पुरंदर, तोरणा, राजगड. याच काळात तानाजी मालुसरे यांनी सिंहगडावर बलिदान दिलं. गड आला पण सिंह गेला.
राज्याभिषेक आणि अंतिम विस्तार सोळाशे चौऱ्याहत्तर ते सोळाशे ऐंशी.
इसवी सन सोळाशे चौऱ्याहत्तर साली रायगडावर छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक झाला. राज्याभिषेकानंतर स्वराज्य कर्नाटक, कोकण देशावर पसरलं. शेवटी तीनशेपेक्षा अधिक किल्ले स्वराज्याच्या ताब्यात होते.
छत्रपती शिवाजी महाराज शरीराने गेले, पण किल्ल्यांमध्ये आजही जिवंत आहेत. जोपर्यंत हे किल्ले उभे आहेत, तोपर्यंत शिवराय अमर आहेत. जय भवानी, जय शिवाजी.